नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बीट बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वडवणी, जिल्हा बीड या ठिकाणी अवकालेले एकशे तेहतीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी अवकालेले ब्याण्णव क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणा या ठिकाणी अवकालेली एकाहत्तर क्विंटल, जास्तीत दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेले चौऱ्याण्णव क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे आठ सत्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.